आम्हाला विमानतळ नको, आमची शेती आम्हाला हवी. का रोज कष्ट करून आम्ही आहे ना दिवसभर कष्ट करतो, संध्याकाळचं घरी येऊन भाकरी काढून करून खाऊन आपलं निवांत झोपतो, पण गोर नाही आम्हाला असा. पण आता विमानतळ जे तुम्ही आणलंय तसं सारखी डोक्यात विचारच आहे तो, सारखा विचार डोक्यात तेच की कुठं जायचं आणि काय व्हायचं आपल्या लेकरांचं. आमचं गेलं निम्मं आयुष्य तर गेलं, पण आता ही बारीक बारीक आमची मुलं आहेत, अजून काही मुलांची लग्न पण नाही झालेली. माझ्या बी मुलाचं लग्न ठरलेलं लग्न फार मोडलं. का मोडलं विचारायला गेलो तर म्हणले तुमच्या गावामध्ये विमानतळ होतंय, आमची तुमची शेती गेल्याने आमच्या मुलींनी खायचं काय? हा मग आपण सांगितलं नोकरी आहे, नाही म्हणले आम्हाला शेतीच पाहिजे. मग मुलांची लग्न पण ठरणार ह्या विमानतळामुळं. पण आम्हाला विमानतळ येऊन नको, तुम्हाला कुठं न्यायचंय ना दुसऱ्या गावांना तिकडं न्या आनंदाने उलट, तरी आम्ही उलट खुश होऊ, पण आम्हाला विमानतळ नको ये. ह्याच्यामुळं आम्ही उलट निम्म खचलूया शरीरात, म्हणजे हे ना निम्मा सुद्धा भाग राहिलेला नाही. असा विचार केला तर रडा येतं त्या विमानतळाचा. आणि नातेवाईकांनी फोन केलं, त्यांना काय सांगायचं आम्ही? त्यांनी विचारायचंच मोबाईलला असं आलतं तुमच्या गावामध्ये असं असं झालं, बैठकी घेतात, मिटिंग घेतात, आपण काय सांगायचं? नाही आमच्या गावात होतच नाही, विमानतळ होत नाही, आमचा विरोध आहे असं आम्ही सांगतोय त्यांना. हा मग किती आम्हाला ही होतं या टेन्शन येतोय उलट लय. विषय असा विषय काढला एखाद्या पाहुण्या वेळेला तर आम्हाला रडा येतं. मग ती सुद्धा मग आहे ना बोलत नाहीत फोनवर, विषय काढत नाहीत की ह्यांच्या आहे ना पश्चाताप होतो ह्यांना सुद्धा. पण आम्हाला जमीन द्यायची नाही आणि विमानतळ नको.